नमस्ते मंडळी, कसे आहात? आशा करते की बरे असाल. आई वडिलांची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, पूर्ण परिवाराची काळजी घ्या. आणि मी काय बनवते हे बघा नक्की. हे बघा, चिकन मॅरिनेट केलेला चिकन 1 तास मॅरिनेट केला आहे. सगळं मसाला ते लावून फ्रीजमध्ये ठेवला होता. हे बघा, मी हे हातात पकडून मोबाईल हे करते. इथं मी आता याला फोडणी देणार आहे. आणि माझे व्हिडिओ हल्ली बघत नाहीत मंडळी, नक्की माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा. मला पण गरज आहे म्हणूनच मी यूट्यूबवर आलेली आहे. आणि मला मराठी व्हिडिओ बनवायला खूप आवडतं. कॉमेडी व्हिडिओ, मराठी व्हिडिओ बनवत आहे मी. बघा, मी फोडणी देत आहे आता. आणि चिकन हे व्हिडिओ माझं पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परिवारांची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. Bye, take care. खाली घेतले मी, कारण ती मिरची जळेल ना, लाल तिखट मी तेलामध्ये टाकले म्हणून. आता मी हे मॅरिनेट केलेला चिकन मी ह्याच्यात टाकणार आहे. हातात मोबाईल घेऊन करते सगळं. हे बघा, सगळं मिक्स करून घेतले मी, फोडणी टाकलेली. आता ह्याला मी गॅसवर ठेवते. बापरे, एका हाताने. थोडं पाणी नाही घालायचं त्याला, असंच 10 मिनटं शिजू द्यायचं. नंतर आपल्याला लागेल पाणी तर थोडंसं टाकायचं. चला, शिजत आहे बघा आपलं चिकन. आता ह्याला थोडंसं परतूया. आणि झाकण ठेवून त्याला 15 मिनिटांनी थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर खाली बुडाला ते जळेल ना म्हणून. मग आपल्याला सुकं पाहिजे तर सुकं करू शकतो, नाहीतर पाणी टाकायचं तर पाणी टाकू शकतो. जसं आपल्याला खायचं तसं आपण बनवू शकतो. ह्याच्यामध्ये सगळे मसाले मी टाकलेले आहेत, फक्त धने नंतर धनिया कोथिंबीर नंतर टाकणार आहे. अजून परत झाकून घेऊया. परत 10 मिनटं आपण शिजू द्यायचं असंच. तर आपलं चिकन शिजत आहे, हे बघा.
आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हल्ली मंडळी, माझे बहिणीनो, भावांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला मराठी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ आवडतात म्हणून मी करते आणि माझी पण काहीतरी मजबुरी आहे म्हणून मी करते. मला हेल्प करा. आणि माझ्या मुलाचं थोडंसं ऐकायचं, बोलायचं प्रॉब्लेम आहे म्हणून थोडंसं त्याला मराठी येत नाही, पण तो प्रयत्न करतोय मराठी व्हिडिओ बनवायचे, करतो तो. सपोर्ट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं आहे, सबस्क्राईब केलं, त्यांना मनापासून खूप खूप त्यांचे मी आभारी आहे. धन्यवाद. बाय, टेक केअर. काळजी घ्या तब्येतीची. सॉरी. बघा, 10 मिनिटानंतर कसं पाणी सुटलं. अजून याला 15 मिनटं असं शिजू द्यायचं. थोडं शिजलंय का? वाव, मी अजून पाणी टाकलेलं नाही. थोडंसं मी कोथिंबीर टाकणार आहे आत्ता. वाव, काय सुपर झालंय चिकन. अजून थोडंसं मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. अजून शिजायचं थोडं बाकी आहे. मसाल्याचंच पाणी आहे हे. थोडं अजून 10 मिनटं शिजू द्यायचं. बघा मंडळी, आपलं चिकन रेडी आहे. मी थोडंसं पाणी परत टाकलं होतं, त्याचा व्हिडिओ नाही बनवलं. थोडंसं वरून मी धने टाकते परत. रेडी, या जेवायला चिकन.